आज बघा आपण सुंदर अशी शिराळ्याची किंवा दोडक्याची भाजी बघणार आहोत. ह्याला दोडकं पण बोललं जातं, ह्याला शिराळी पण बोललं जातं. वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये त्याचं वेगवेगळे नाव असतं. तर बघा काही जण ह्याची शिरा पण काढून भाजी करतात किंवा चटणी करतात. तर आज मी ते न काढता तुम्हाला मी मस्तपैकी अशी किसून आज ही मी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. बघा किती सुंदर दिसते आहे, हिरवीगार मस्त छान असा पाऊस पडतो आहे आणि गरमागरम भाजी तुम्ही ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. मस्त अशी भाजी आहे. तर आपण हा व्हिडिओ बघणार आहोत आज. तर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप सुंदर भाजी आहे. आणि बघितल्यानंतर एक लाईक करा आणि केल्यानंतर कमेंट करा, सांगा मला कशी झाली आहे ते. भाजी जेवढी सुंदर हिरवीगार दिसते आहे ना तेवढीच रेसिपी सुद्धा मस्त आहे, म्हणून लाईक करा आत्ताच. आणि भाजी खूप सुंदर आहे. चला आपण सुरुवात करूया लगेचच रेसिपीला. शिरोळी घेतली आहे बघा पाव किलो. पाव किलो ही भाजी आपल्याला 4 ते 5 लोकांना आराम के साथ पुरते. आणि हिला बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आज हिला आपण किसणार आहोत. आणि किसताना हे आपण ते शिरा दिसतात आहे ना त्याच्या सकटच आपल्याला किसायचं आहे. फक्त ते पाठचं पुढचं ते टोक असतं भाजीचं ते सुरीने कापून घ्यायचं आहे. आणि ती बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला आपण असं छान किसून घ्यायचं आहे. हे बघा पाठची जी दांडी असते ते दोन्ही पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि शिरोळी बघा साईजने थोड्या लांबट आकाराच्या असतात म्हणून ते किसताना थोडासा प्रॉब्लेम होतो, अख्खे आपण किसू नाही शकत. म्हणून बघा आता मी त्याला 2 तुकडे करून आपण त्यांना किसून घ्यायचं आहे. मग ते 2 तुकडे केल्यानंतर आपल्याला किसायला एकदम सोपं पडतं, म्हणून ते मी आता 2 तुकडे करून बघा मस्तपैकी किसून घेते. शिरोळी बघा कवळी असल्यामुळे ती एकदम पटकनच किसली जाते आहे, किसली गेलेली आहे. आणि किती मस्त आहे बघा, त्याच्या बिया पण नाही आहे, एकदम कवळी आहे म्हणून ती किसायला पण एकदम सोपी गेली आहे. आणि किती मस्त एकदम अशी हिरवीगार दिसते. शिरोळी ही आता पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये खूप छान भेटते. शिरोळी बघा मी आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी आता हे सर्व किसून घेते.
शिरोळी बघा छान अशी किसून घेतलेली आहे. ती आता आपण थोडं 2 मिनटं साईडला ठेवूया आणि भाजीसाठी छानसं असं वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी घेतली आहे कोथिंबीर. छोटं मिक्सरचं भांडं असतं ना, त्यामध्ये आपण हे वाटण करणार आहोत. थोडीशी चांगलं धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. आता तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे ते. आणि एकदम थोडंसं 2 चमचे एवढं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचे पण बघा मी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत तुकडे. आणि बघा आता माझ्याकडे थोडेसे भाजके शेंगदाणे होते आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे होते, तर मी हे एक मूठभर घेतलेले आहेत शेंगदाणे. आता आपण हे जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे, बारीक करायचं नाही आहे वाटण, जाडसर करायचं आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करून असं हे जाडसर आपण भरड असं वाटण करून घेणार आहोत. मिक्सरमधून बघा आपण वाटण चांगलं असं फिरवून घेतलेलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे बारीक वाटण करायचं नाही आहे, जाडच ह्याला वाटण करायचं, कारण जाड वाटण खूप चांगलं लागतं. जेव्हा ते दाताखाली येतं ना शिरोळीच्या किसाबरोबर, तेव्हा ते अप्रतिम लागतं. म्हणून मी जाडसरच हे वाटण सांगितलं होतं. आणि बघा मी हे जाडसरच करून घेतलेलं आहे. तर चला आपण लगेचच फोडणी करूया भाजीला. गॅसवर बघा कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचाभर तेल घेऊया आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचाभर आपण जिरं ॲड करणार आहोत. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये बघा मी अर्धा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घेतलेला आहे. कांद्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण पाव चमचाभर हळद टाकणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हिंग ॲड करणार आहोत. हिंग ॲड केल्यानंतर आपल्याला लगेचच जे आपण वाटण केलेलं आहे ते आपल्याला फोडणीमध्ये ॲड करायचं आहे आणि ते सर्व एकत्र व्यवस्थित आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
वाटण चांगलं परतून झालं की बघा त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, थोडंही पाणी टाकायचं नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्या शिराळ्याच्या भाजीमध्ये पाणी असतं, म्हणून आपल्याला भाजीमध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. रेसिपी दाखवल्याप्रमाणे करा, भाजी खूप चांगली होते. आणि आता बघा आपण ह्याच्यामध्ये किसलेलं शिराळी ॲड केलेलं आहे. सर्व शिराळी त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे, किसलेली शिराळी. आणि आता वाटण आणि शिराळी चांगलं एकजीव आपल्याला करून घ्यायचं आहे, व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. भाजी बघा व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया आणि आपण भाजीला परत एकदा एकजीव करून घेऊया. चांगलं परतून भाजीला आपण 2 ते 3 मिनटं चांगलं परतून आणि त्याच्यावर आपण 2 ते 3 मिनटासाठी झाकण लावून ठेवणार आहोत. फक्त 2 ते 3च मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटामध्ये भाजी मस्त आपली तयार होते आणि या भाजीला काहीच वेळ नाही लागत. कढईवर बघा आपण 2 ते 3 मिनटंच फक्त झाकण लावून ठेवायचं आहे. मग आपली भाजी मस्तपैकी तयार होईल आणि भाजीला काहीच वेळ नाही लागत. 2 ते 3 मिनटामध्ये भाजी तयार होते. आणि ही शिरोळीची भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. ह्याच्यामध्ये पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये असते, म्हणून ही भाजी आवर्जून खावे. रेसिपी बघा आपली भाजीची किती मस्त तयार झाली आहे ना, आणि भाजी किती मस्त अशी हिरवीगार दिसते आहे. आणि मी मस्तपैकी छान बघा एका बाउलमध्ये भाजी तुम्हाला मी सर्व करून दाखवलेली आहे आणि किती सुंदर दिसते आहे ना, तेवढीच ती चवीला पण एकदम मस्त आहे. बघा आज तर मी शिराळ्याची शिराळ्यांची भाजी केलेली आहे, किती मस्त. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल कसं केलं आहे ते. आणि भाजी ही आपल्या शरीरासाठी भरपूरच पौष्टिक आहे, तर तुम्ही ही भाजी नक्की आवर्जून खाल्ली पाहिजे. आणि आपली रेसिपी मस्त तयार झालेली आहे. तर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी करून बघा. Thank you.